हं? कविता आवडतात ना? मला सिनेमाची गाणी खूप आवडतात, चित्रपटाची गाणी खूप आवडतात, कविता पण गाता येतात, कविता पण छान असतात. आहेत ना मराठीच्या पुस्तकात? कोणाचे ग कोणाचे सुंदर डोळे कोणाचे, आहे का? हा. त्यानंतर सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल का, ऐकलंय? अरे, पहिली दुसरीच्या पोरांबरोबर नाचले मी या गाण्यांवर त्या वर्गात. <laughs> अगोबाई ढगोबाई लागली कळ, ही कविता. तर काय असतं मित्रांनो, आपण जेव्हा जीवन जगतो, ताई काय म्हटल्या, संकट अडचणी येतच राहतात. आता तुम्ही खूप लहान आहात, तुम्ही मोठे व्हाल आणि मग ते काय होईल, संघर्ष प्रत्येकाच्या वाट्याला आहे. तुम्हाला काहीतरी ध्येय गाठायचं असेल, कुठेतरी पोहोचायचं असेल, तुम्हाला नावलौकिक, नोकरी, रोजगार मिळवण्यासाठी हातपाय मारावे लागतील. पण ते जर साध्य करायचं असेल तर तुम्हाला आधी काय करावं लागेल? छानपैकी शिकावं लागेल, शिक्षण पूर्ण करावं लागेल. आणि तुमच्यातली एक काय कला आहे ना सुंदर, प्रत्येकाला एक गॉड गिफ्ट असतं, माहितीये का? दैवी देणगी म्हणतात त्याला, बाय बर्थ आपल्याकडून येतं. कुणाला गाता येतं, कुणाला छान बोलता येतं, कुणाला छान रांगोळी काढता येते, कुणाला छान स्वयंपाक करता येतो, असतं ना, कुणाला डान्स करता येतो, कुणाला छान राहता येतं. मी तर म्हणते छान राहता येणं सुद्धा स्किल आहे, त्याला पण डोकं अक्कल लागते, मेंदू लागतो की मी कशात प्रेझेंटेबल दिसेल, छान दिसेल. ओके, संवाद साधणं ही पण एक कला आहे, माहितीये? एखादा समोर आला की डोक्यात अशी तिरीप जाते, तळपायची आग मस्तकात जाते, तोंड बघावं वाटत नाही का? वृत्ती प्रवृत्ती असतात लोकांच्या. आणि काही माणसं दूर जरी असली तरी आपण त्यांच्या जवळ जाऊन बोलतो का? तो माणूस अट्रॅक्ट करतो, त्याच्या आकर्षित करतो त्याच्या चांगल्या वागण्याने, त्याच्या नीतिमत्तेने, त्याच्या गुणवत्तेने, त्याच्या संवादाने. बरोबर? संवाद साधता येणं सुद्धा कला आहे. चांगलं अक्षर कला आहे. चांगलं अक्षर ज्याचं असतं ना त्याला उत्तम कॅलिग्राफर होता येतं. चांगलं चित्र जो काढतो त्याला अनेक परीक्षा पास होता येतात आणि त्याला चांगला आर्टिस्ट, चित्रकार होता येतं. संकट, अडचणी, अडथळे येत जातात आणि हे कोणी दुसरं आणत नाही, आपल्याच आजूबाजूची माणसं आणतात. मात्र आपण थांबायचं नसतं, कारण आयुष्य म्हणजे काय, एक मोठा लढा आहे, लक्षात घ्या. सगळं दे रे हरी खाटल्यावरी असं काही कधी कुणाला मिळत नसतं. आयुष्यात संघर्ष आहे, आव्हानं आहेत, म्हणून जगण्यात मजा आहे. बरोबर आहे? सहमत आहात? प्रत्येक दिवशी एक नवी चॅलेंज समोर असायला पाहिजे, तेव्हा तुमच्यातलं जिवंतपण अबाधित राहतं. माझी एक लढण्याची आणि भिडण्याचीच कविता तुमच्या पुढे ठेवते. मी गमतीने खूप वेळा म्हणते की माझ्या कधीच पाना फुलाच्या कविता नसतात, माझ्या कविता लढण्याच्या, भिडण्याच्या आणि वास्तवावर आधारित अशा असतात. तर किती लढते किती झुरते, किती लढते किती झुरते तरी पुरते इथे आहे. गिव्ह अप करायचं नाही, लढायचं, पाय घट्ट रोवायचे. कारण हे कुणी शिकवलंय? हे आम्हाला सावित्रीबाई आणि ज्योतिबांनी शिकवलंय. त्यांना शेणा मातीचा मारा सहन करावा लागला, मागे हटले असते तर आज आपण एवढ्या चांगल्या स्थितीत नसतो. म्हणून पाय रोवून संकटासमोर उभं राहायचं असतं, लक्षात ठेवा. किती लढते किती झुरते तरी पुरते इथे आहे. अनितीच्या जगामध्ये नीतीला पूजते आहे. किती वादळ परतवली तुफान झेलली आहे. किती वादळ परतवली तुफान झेलली आहे. जिव्हाळ्याच्या शब्दांनी, जिव्हाळ्याच्या शब्दांनी माणूस जोडते आहे. या सगळ्या जोडल्यात मी, शब्दांनी जोडल्यात, साहित्यानं जोडल्यात. मी राहते कुठे? लासलगावला. माझं फील्ड वेगळं आहे, इथल्या प्रत्येकीचं फील्ड वेगळं आहे. फक्त कवितेच्या आम्ही साधर्म्याने जोडले गेलोय. जिव्हाळ्याच्या शब्दांनी माणूस जोडते आहे. सुखाने नांदते येथे, सुखाने नांदते येथे, दुखाशी भांडते आहे. पळून नाही जायचं, भांडायचं दुःखाशी, जिंकून दाखवायचं त्याला. सुखाने नांदते येथे, दुखाशी भांडते आहे. गुजमे काळजाचे या जगाला सांगते आहे. उद्याचे स्वप्न माझ्या या डोळ्यात रे आहे. उद्याचे स्वप्न माझ्या या डोळ्यात रे आहे. हरवणी नियतीला मी, हरवणी नियतीला मी हताशा जिंकते आहे. किती लढते किती झुरते तरी पुरते इथे आहे. शेवटचं कडवं. रमा साऊ जिजाऊची मी लेक रे आहे. आपण वारसा कोणता सांगायचा? रमाबाईंचा सांगायचा, जिजाऊंचा सांगायचा, सावित्रीबाईंचा सांगायचा? मी कुठले दगड धोंडे पूजत नाही, कारण जिवंत माणसं असतात ना, जिवंत माणसं, त्यांना घडवण्यात कुणीतरी जिवंत महापुरुषच आपल्या आयुष्याची पुरी वाट लावून गेलेला असतो. त्यांनी जाळून घेतलेलं असतं, तिलांजली दिलेली असते उभ्या हयातीची. त्यामुळे मन आणि मनगट हे आपले देव असले पाहिजे. दृढ निश्चय हे आपले देव असले पाहिजे. ध्येय आणि ध्यास हे आपले देव असले पाहिजे. रमा साऊ जिजाऊची मी लेक रे आहे. माझी लेखणी कविता पुरती नेक रे आहे. भीती आता कसली ना, भीती आता कसली ना कुठले शल्यही नाही, माझे संविधानच रे, माझे संविधानच रे, माझ्या जगण्याची ग्वाही, मुक्त जगण्याची ग्वाही, माझ्या जगण्याची ग्वाही. धन्यवाद. तुम्हाला एक सांगेल भाऊ, यात भारतीय संविधान पण आम्ही भेट दिले. आपल्याकडे असेलच ऑलरेडी, पण आणखी एक प्रत आम्ही इथे भेट दिलेली आहे.